जय भीम मित्रांनो, Satvahan यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. महाबोधी महाविहार बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या संदर्भाची मागणी थायलंड येथे भरलेल्या जागतिक बुद्ध धम्म परिषदेमध्ये भदंत पंय्याबोधी थेरो यांनी केली. संपूर्ण बौद्ध राष्ट्राला भदंत पंय्याबोधी थेरो यांनी आव्हान केलं की तुम्ही भारतात चाललेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवून या विहाराच्या मुक्तीसाठी सर्वतोमदत भारतीय बौद्धांना केली पाहिजे आणि आपले हे महाविहार आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळवण्यासाठी आपण या आंदोलनामध्ये सहभाग झालं पाहिजे.
मी सध्या अ, बँकॉकमध्ये आहे, धम्मकाय सेंटरमध्ये. या ठिकाणावर माझ्यासोबत थायलंडचे अ, बौद्ध भिक्खू आहेत. जागतिक लेवलवर महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे, मी या ठिकाणावर जवळपास देश विदेशातल्या भंतेजींसोबत म्हणजे त्या विषयाबद्दल चर्चा केलेली आहे. अ, या ठिकाणावर चायना असेल, तायवान असेल, थायलंड, लाओस, कंबोडिया, म्यानमार, अनेक बौद्ध राष्ट्रातील बौद्ध अ, भिक्खू भिक्खूंनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणावर उपस्थित होते. मी सर्वांच्या समोर महाबोधी महाविहाराचा विषय माझ्या परीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक जगातील बौद्ध भिक्खूंचीही इच्छा आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. धम्मकाय सेंटरमध्ये आहे. माझ्यासोबत अमेरिकेचे भंतेजी आहेत, थायलंडचे भंतेजी आहेत आणि आपले बॅ इंडियन भंतेजीसुद्धा इथं या ठिकाणावर आहेत. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीच्या संदर्भाने मी या ठिकाणावर अमेरिकन भंते आणि थायलंडच्या भंतेजीसोबत सुद्धा डिस्कस करत आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात गव्हर्नमेंट इंडियनने दिलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणजे जागतिक पातळीवर कशा पद्धतीनं हा विषय नेता येईल याच्यासाठी सातत्यानं विशेषतः महाराष्ट्र, मराठवाडा, नांदेडच्या वतीनं या ठिकाणावर करण्यात येत आहे. जागतिक लेवलवर म्हणजे याची चर्चा झाली पाहिजे. गव्हर्नमेंट सरकारने या जगातील बौद्ध भिक्खूंचं आणि उपासक उपासिकांचं श्रद्धेचं असलेलं ठिकाण आहे, ते बौद्धांच्या ताब्यात, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्याविषयी गंभीरपणाने विचार करावा. याच्यासाठी म्हणजे आम्ही गव्हर्नमेंट शासनाला रिक्वेस्टसुद्धा करत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जागतिक पातळीवर हा विषय निश्चितपणाने जाईल अशी आम्हाला खात्री आहे. महाबोधी महाविहार जे बौद्धांच्या श्रद्धेचं ठिकाण आहे ते बौद्ध भिक्खूंच्या बौद्धांच्या ताब्यात निश्चितपणाने मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. सध्या मी माझे मित्र महामित्र बांगलादेशचे आहेत आणि सर्व बांगलादेशचा भिक्खू संघ आहे. बाना भंते आरहंत जे आहेत रंगामाटी त्या ठिकाणावर विहारामध्ये भंतेजी असतात. मी दोन वेळेस त्यांच्याकडेही बांगलादेशला गेलो होतो. महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे तो बांगलादेशच्या भंतेजींसोबत सुद्धा मी चर्चा केलेला आहे. महाबोधी महाविहार हे तथागत भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे आणि ते बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. गव्हर्मेंट, इंडियन गव्हर्मेंटच्या सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट त्वरित रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार हे दिलं पाहिजे. जगातील बौद्ध भिक्खूंचं, बौद्ध उपासक उपासिकांचं, भिक्खुनींचं श्रद्धास्थान आहे. दुःखमुक्तीचा मार्ग बुद्धाने त्या ठिकाणावर सांगितलेला आहे आणि हजारो करोडो लोक बुद्धाच्या काळापासून आजतागायत दुःखातून मुक्त होत असतानाचा इतिहास आहे. बौद्ध बुद्धाचे जे अनुयायी आहेत त्यांचा अधिकार आहे महाबोधी महाविहार त्यांच्या ताब्यात असणं. म्हणून गव्हर्मेंट शासनाने लवकरात लवकर तत्काळ म्हणजे दक्षता घेऊन महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. याच्यासाठी जागतिक स्तरावर माझ्या परीने मी या ठिकाणावर विषय मांडत आहे. बौद्ध भिक्खूंची सुद्धा म्हणजे त्या गोष्टीसाठी सहमती आहे आणि बौद्ध भिक्खूंची इच्छा आहे की महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, अशी जागतिक बौद्ध भिक्खूंची सुद्धा अंतःकरणातून इच्छा आहे. मी सध्या थायलंडमध्येच बँकॉक येथे.
Mahabodhi Mahavihara in Bihar is not in the possession of Buddhists. For this, the Bhikkhu Sangha had created a large mass movement across in country, where Gautam Buddha has achieved divine knowledge. It is necessary to bring global pressure to ensure that Mahabodhi Mahavihara should be in the hands of Buddhists. For this, all the Buddhist nations in the world, including Thai, should take the initiative also, also in addition to implementing financial activities in India, Buddhist nation should come forward to make happiness, prosperity, peace, peace and compassion permanently. Our Samana, our Samana Training Center is the one and only one in India, situation, situated near district Nanded City in Buddhist nation of the world, need it found Fund, it funds for the prosperity of this center. Thank you. Have a good day.